हाय, हॅलो, नमस्कार. पण एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये स्वागत आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता बोंड झाली आहेत आणि मस्तपैकी आज आपण बोंड काढणार आहोत. आणि आपल्याला आपल्या काजूसुद्धा जायचं आहे, पण जिथे इथे काजू आहे त्या काजूवरचे जे बोंड आहेत ते आपण काढणार आहोत. आणि मस्त अशी रसरशीत आहेत. सो काजूची बोंड हे बघा एकदम प्रॉपर रेडी आहेत. सो आपण हे काढणार आहोत. हे बघा मस्त अशी तयार आहेत. सो ना बोंड भाजूनसुद्धा खूप मस्त लागतात आणि शिजवून पण मस्त लागतात. आणि तुम्ही अशी पण मीठ मसाला लावूनसुद्धा खाऊ शकता. सो हे बघा 4 मिळालेत बोंड. अजून कुठे आहेत का बघूया. हे बघा इथे एक आहे. सो ना तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि बघू शकता एकदम प्रॉपर रेडी अशी बोंड आहेत. सो बघा मस्त ना, हे बघण्यासारखं जे सुख आहे ते फक्त आणि फक्त कोकणामध्ये. आणि मस्त आपण हे आज नेणार आहोत घरी आणि मस्त भाजून वगैरे खाणार आहोत. सो तुम्हाला दाखवेनच मी. आणि तुम्ही असं पण तुम्ही कट करून मीठ मसाला लावूनसुद्धा खाऊ शकता आणि एकदम प्रॉपर रेडी आहेत. सो चला आपण आपल्या काजूत जाऊया. तर हे बघा आता आपण आपल्या काजूतसुद्धा आलो आहे आणि काजू काढायची बघा सुरुवात पण झाली आहे. हे बघा खाकटीसुद्धा आपल्या काजूमध्ये तयार झाली आहेत. सो मागाशी तुम्ही बघितले असाल मस्त अशी रसरशीत बोंडं आपण काढलेली. सो अजून बोंडांना पण टाईम आहे, पण ही लवकर काजू लागला होता त्याच्यामुळे बोंडं पण तयार झाली म्हणून मी ती काढले. सो मस्त आहे एकदम रसरशीत. आणि ह्या बघा आपण आता काजू काढायला आलो आहे, कारण आता आपला काजू बऱ्यापैकी जातात, त्याच्यामुळे आपल्याला रोज येऊन इकडे ना काजू अशा ह्या काढाव्या लागतात. सो ती बघा आपली विहीर आणि बोंड दाखवते बघा, मस्त ना. सो ही आहेत आपली बोंड काजूमधली, मस्त अशी. सो आपण ही नंतर काढूया, आता आपल्याला बाकीचे पण काढायचे आहेत काजू, ओला काजू. सो ही जी बोंड आहेत ते आपण नंतर काढू. ओके, सो बाकी पण दाखवते तुम्हाला. सो तुम्हाला ह्या आधी काजू ह्या सगळ्या बघितल्या असाल, पण आता आपल्याला रोज येऊन काजू काढाव्या लागतात ह्या काजू, कारण की माकडांचा पण थोडा त्रास आहे. प्लस आपल्या ज्या काजू आहेत त्यांना थोडी कीडसुद्धा लागते बघा. अशा प्रकारे इकडे वरती ना कीड लागते बोंडांना. हे बघा जी ओल्या बी असेल त्यांना जी वरची जी ही दिसते ना तुम्हाला, हे बघा कीड लागते, त्याच्यामुळे काढाव्या लागतात. सो आतमध्ये काजू चांगली असते, फक्त ही वरती कीड लागते. आणि मग एखाद्या काजूवरती जर कीड लागली असेल ना एखाद्या घडामध्ये, मग ती सगळीकडे कीड जाते. त्याच्यामुळे हे बघा हे असे ना काढावे लागतात. आणि इथल्या ज्या काजू आहेत त्याच्यावरती आपण फक्त एकच फवारणी केलेली होती, त्याच्यामुळे आपल्याला आता इथल्या ज्या काजू आहेत त्या आपल्याला काढायच्या. सो आपण बऱ्यापैकी काजू ना इकडच्या काढलेल्या आहेत या आधी पण. सो पटकन पटकन काढूया. हे बघा, हा आता हा जो सीझन आहे ना मेपर्यंत, जूनपर्यंत पण असू शकतो, कारण की अजून गावठी काजू लागतात. सो हा जो सीझन आहे काजूंचा तो असाच चालू राहणार आहे. सो तुम्हाला छान छान व्हिडिओजसुद्धा बघायला मिळणार आहेत. आणि हा बघा मस्त अशा तयार आहेत काजू. सो काढून घेणार आहेत. आता सगळ्या ऑलमोस्ट ज्या आपल्या वेंगुर्ला काजू आहेत त्या तयार झाल्या आहेत. हे बघा. सो पिशवीमध्ये टाकूया. बघा, आणि आता जो रेट्स आहे आपल्या वेंगुर्ला काजूंचा तो थोडा चेंज झाला आहे, थोडा उतरला आहे. आता 180वरती रेट्स म्हणजे रेट आला आहे. सो 200वर होता तो आता 180वर आला आहे. त्याच्यामुळे थोडी घसरण झाली आहे वेंगुर्ला काजूच्या ह्याच्यामध्ये. सो जो रेट आहे त्याप्रमाणे आपण देतो आहे मार्केटमध्ये सुद्धा. सो आपण काढून घेऊया काजू. सो मी ना तुम्हाला डायरेक्ट ना आपल्या काजू जेव्हा पूर्ण काढून होतील ना तेव्हाच तुम्हाला दाखवते. सो बोंडं पण आपण काढणार असं बोंडं पण दाखवेन तुम्हाला. सो आता इथे थांबते. सो नंतर डायरेक्ट शेवटी तुम्हाला दाखवते. सो जाता जाते बघा पूर्ण आपल्या ह्या काजू आहेत आणि आपण बऱ्याचदा 4-5 वेळा आपल्या ह्या काजू सगळ्या काढलेल्या आहेत. सो आज आपण बऱ्यापैकी सगळ्या ज्या दिसतात ना त्या आपण काढणार आहोत आणि नंतर मग डायरेक्ट आपण मार्केटमध्ये देऊन टाकणार आहोत. सो डायरेक्ट तुम्हाला नंतर भेटते. हा बघा 4 नंबर वेंगुर्ला काजू. इथे 4 नंबर आणि 7 नंबरच्या काजू आहेत, पण जास्तीत जास्त 4 नंबरच्या काजू आहेत आपल्याकडे ह्या. सो नंतर मग डायरेक्ट भेटते तुम्हाला. सो फायनली हे बघा आपली काजू जे आहेत ते काढून झाल्या आहेत. हे बघा 2 पिशव्या भरून काजू काढलेल्या आहेत, प्लस ही बोंडं भेटली आहेत आणि जी मगाशी दाखवली ती वेगळी मिळालीत. सो हे ते येताना दम लागला त्याच्यामुळे हे बघा बरीच मिळालेत काजू, अजून खूप आहेत. कसं आहे ना वेंगुर्ला काजूची 4 नंबर आहे ती खूप घडाने लागते आणि आपण एकच फवारणी केलेली होती त्याच्यामुळे तरी पण चांगल्या प्रकारे आपल्या ज्या वेंगुर्ला काजू लागलेल्या आहेत. पण जो घड असतो काय होतो एखाद्या घडामध्ये 1-2 काजू अशा अजून असतात, पण काढताना आपण ओढू नाही शकत. काय होतं ओढल्यावर काय होतं गरकूने बाकीच्या पण पडतात, त्याच्यामुळे काढताना एकदम हळू काढाव्या लागतात. त्याच्यामुळे हे बघा मस्त अशा काढलेल्या आहेत बघा भरून इकडे पण आहे. सो आज आपण 2 पिशव्या भरून काजू काढलेल्या आहेत, प्लस बोंडं पण आहेत. हे बघा मस्तपैकी. आणि रानामध्ये ना तहान वगैरे लागली ना या दिवसांमध्ये, पाणी संपलं असेल तर मग ना बोंडं अशी चुपून खातात, त्याच्यात पण एक मजा असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात पाणी असतं, पूर्ण भरलेलं असतं. आता जरी मी असं पिळलं ना तरी खूप सारं पाणी निघेल. तरी असं रानामध्ये मग पाणी वगैरे म्हणजे तहान लागली ना की डायरेक्ट ही बोंडं अशी म्हणजे चावतो आणि मग आतला जो फक्त रस पितो. काही जण ही पण सालं पण खातात.
सो भाजून पण मस्त लागतात, उकडून पण मस्त लागतात. सो आपण त्याच्यावर पण व्हिडिओ बनवणारच, लवकरच व्हिडिओ येणार आहे. सो बघा तुम्ही तेव्हा पण. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपले तरी ही जी कामं आहेत काजूची ती चालूच आहेत, प्लस आता आपली शेतीची पण कामं हळूहळू चालू झाली आहेत. सो दोन्ही पण आपल्याला शेती पण सावरावी लागते आणि इकडे काजूच्या बागा पण, म्हणजे आता भाजवणी चालू आहे त्याच्यामुळे दोन्हीकडे लक्ष द्यावं लागतं. सो हे बघा मस्तपैकी आपला काजू पण काढून झाले आहेत, बोंडं पण आपल्याला मिळाली आहेत, 2 पिशव्या पण आपण काजू काढलेले आहेत. सो 2-2 दिवसानंतर आपल्याला येऊन इथल्या पूर्ण ह्या काजू काढावे लागतात. सो संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आत्ता आपल्याला जायचं आहे. सो चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो चला, बाय बाय.